तर आम्ही चाललेलो आहे आज स्वामींच्या मठात. काल इकडे गेलतो, आज काल इकडे म्हणजे बारामतीला गेलतो, आज स्वामींच्या मठात चाललेलो आहे. तीन वाजलेत, काम आवरलंय माझं सगळं. आता संध्याकाळी पूजा मांडायची. तर म्हणलं माझी एक व्हिडिओ धरलेली मैत्रीण आहे, तिला लय स्वामींच्या मठात जावंसं वाटलं होतं. ती मला म्हणली चला, मग मी पण निघाले. तर चला व्हिडिओ पुढचा बघा, आम्ही कसं काय हिंडतोय फिरतोय आणि तिथलं मंदिर पण कसं काय ते बघा तुम्ही पण, आणि कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. चला बाय, लाईक करा, शेअर करा. आम्ही रिक्षात बसलोय, आता चाललोय.
सुपारी हा?
आमच्या ननंदबाई थांबल्या तिथं.
पुन्हा हजार रुपये द्यायचे.
आम्हाला लय उशीर झालाय, आम्हाला रिक्षा सापडला नाही लवकर. थांबल्या तिथं वाट बघत. आता बघू त्यांचं रिॲक्शन काय होते. आम्हाला लय उशीर झालाय ना, त्याच्यामुळं.
कधी टाइम मिळेल भेटते शिकले हा हा तरी करते ती. हा हा करते. कसं मग आपल्याच बरोबर आहे. हा नाही. आवड आहे मला. हा हा इच्छा आणि ते कधी कोणा दर्शन करा मला इच्छा कोण हा यायचं आले.
आमच्या स्वामींच्या मठात दर्शन वगैरे झालं. लय छान मंदिर आहे, एकदम भारी वाटतं मंदिरात आल्यावर. आम्ही लगेच आलोय, लगेच चाललोय. संध्याकाळी यायला पाहिजे होतं पाचच्या नंतर. इथं असे नर्सरीचे झाड आहेत, रोप आहेत, म्हणजे नर्सरीच आहे विकायला, फुलं विकायला छान असे. इथं पेढे पण आहेत प्रसाद. सगळ्या प्रकारचे झाड आहेत इथं, रोपट बारीक गुलाबाचं तिथं लय भारी आहे तिथलं. तिथला लाल गुलाब, काळा गुलाब आहे, झाड काळ आहे, फुलं गुलाबी आहेत. काय करायचं? पूजा केली आणि फुलं पण आणले मी येताना, सामान आणलं होतं. फुलं पण जास्त दिली माझ्या मैत्रिणींनी, दहा रुपयाची फुलं भरपूर दिली. अशी देवपूजा केलेली इकडं. आणि इकडं आपले हे महालक्ष्मीची पूजा मांडलेली.
धर वाच चल.
पाणी आणायचं दुसरं.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातले सर्व इच्छा पूर्ण होतात.
नीट व्यवस्थित.
महालक्ष्मीचे अनेक अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा. महालक्ष्मींची ओळख महालक्ष्मींना ओळखले जाते. अशा या सर्वाभूती असले अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातील आपल्या भारतातील सौ येथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्राश्व भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्र, आठ पुराणे यांचे ज्ञान त्याला होते.
ते डॉक्टर बी आमची का नाही माझं लोकांचे तिथंच असते.
अशा या अशा या सूरचंद्रिका
राहू दे ना, येऊ दे, ते मुद्दाम करायला लागला. कर
काय माझ्या
चंद्रिका
चालू मग
नियोजन.
राणी प्रतिनिष्ठ होती.
करू दे, ठीक आहे.
त्यांना एकूण आठ अपत्य होती. सात पुत्र आणि सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपल्या राजाच्या सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल.
आणि काय.
गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्रे न्याहाली साठी आधारसाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वा द्वारकेला राहते. मी तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना काय हा तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती सं संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. वैश्या वैश्याची प्र पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघींची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करीत. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवशी ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिचे अवस तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर घर संपत्ती समृद्धी समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे. पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारी म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी पण करीन ते.